करवीर निवासिनी श्री अंबाबाईचा आज रथोत्सव होतोय. चैत्र पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी आई अंबाबाई नगर प्रदक्षिणेला निघते. त्यासाठी महाद्वार, गुजरी, jotiba रोडवर एकापेक्षा एक आकर्षक आणि कलात्मक रांगोळ्या काढल्या आहेत. तर ठिकठिकाणी फुलांच्या पायघड्या देवीच्या स्वागतासाठी आतुर आहेत. सायंकाळी सात वाजल्यापासूनच Kolhapur च्या नागरिकांना आई अंबाबाईच्या नगर प्रदक्षिणेची आस लागली आहे. दरम्यान पाचशे पस्तीस क्रमांकाच्या बी भक्ती आणि पाचशे बत्तीस क्रमांकाच्या बी चॅनेलवरून या रथोत्सवाचं थेट प्रक्षेपण पाहता येईल. jotiba च्या चैत्र यात्रेनंतर दुसऱ्या दिवशी करवीर निवासिनी अंबाबाईचा रथोत्सव सोहळा होतो. त्यानुसार आज रात्री अंबाबाईच्या रथाची नगर प्रदक्षिणा आहे. या निमित्तानं रथोत्सव मार्गांवर म्हणजेच महाद्वार रोड, गुजरी, jotiba रोड, बिनखांबी गणेश मंदिर परिसरात एकापेक्षा एक सुंदर आणि मनमोहक रांगोळ्या साकारल्या आहेत. विविध संस्था, संघटना आणि वैयक्तिक स्तरावर काढलेल्या रांगोळ्या पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. आज दुपारपासूनच Kolhapur सह सांगली, सातारा, तुळजापूर इथल्या अवलिया कलाकारांनी वेगवेगळ्या रंगात रंगावली रेखाटल्या आहेत. शिवाय फुलांच्या पायघड्याही घालण्यात आल्यात. त्यामुळं संपूर्ण अंबाबाई मंदिर परिसरात अत्यंत प्रसन्न आणि मंत्रमुग्ध करणारं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान आज रात्री साडेनऊ वाजल्यापासून पाचशे पस्तीस क्रमांकाच्या बी भक्ती आणि पाचशे बत्तीस क्रमांकाच्या Channel B वर रथोत्सवाचं थेट प्रक्षेपण होणार आहे. त्यामुळं बी टीव्हीचे प्रेक्षक घर बसल्या रथोत्सवाचा आनंद घेऊ शकतील. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या सौजन्यातून हे थेट प्रक्षेपण दाखवलं जाईल.